श्रेणी दोन ची विस्तार अधिकारी पदोन्नती केंद्र प्रमुख मधून व्हावी. सन एकोणीसशे सदुसष्ट पासून रिक्त असलेली शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी दोन वर्ग तीन ची पदोन्नतीची पदे कार्यरत केंद्र प्रमुख भरण्यात यावीत, अशी मागणी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेने राज्याचे ग्रामविकास सचिव माननीय एकनाथ डवले साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे नुकतीच केली आहे. यावेळी विस्तार अधिकारी पदोन्नती साहे पदोन्नतीबाबत सेवा प्रवेश नियमावलीमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया सुरू असून आपल्या मागणीबद्दल सकारात्मक विचार केला जाईल, असे आश्वासन माननीय एकनाथ डवले साहेब यांनी संघटनेस दिले. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट व महाराष्ट्र शासन अधिसूचना दिनांक दहा जून दोन हजार चौदा अन्वये शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी तीन वर्ग तीन या पदांवर पाच वर्ष सेवा झालेल्या विस्तार अधिकाऱ्यांना श्रेणी दोन वर्ग तीन पदांवर पदोन्नती देण्याची तरतूद आहे. विस्तार अधिकारी श्रेणी तीन वर्ग तीन या पदावर पदोन्नती ही सेवानिवृत्ती सहा महिने ते एक वर्ष शिल्लक असताना होते. त्यामुळे या पदावर पाच वर्ष सेवा कुणाचीही होत नाही. करिता विस्तार अधिकारी श्रेणी दोन वर्ग तीन या पदांवर कधीच पदोन्नती होत नाही. सदर पदे कायमच रिक्त राहिलेली आहेत. उदाहरणार्थ, कोल्हापूर जिल्हा परिषदेकडे शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी दोन वर्ग तीन ची बारा पदे मंजूर असून आतापर्यंत एकाही पदावर पदोन्नती झालेली नाही. ही बारा पदे कायमस्वरूपी रिक्तच आहेत. ही परिस्थिती राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. तेव्हा पर्यवेक्षक यंत्रणा सक्षम होण्यासाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट व महाराष्ट्र शासन अधिसूचना दिनांक दहा जून दोन हजार चौदा यामध्ये सुधारणा करून शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी वर श्रेणी दोन वर्ग तीन ची पदे सहा महिन्यांपेक्षा अधिक कालावधी केंद्रप्रमुख पदावर कार्यरत असणाऱ्या केंद्रप्रमुखांमधून मूळ सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीने भरण्यात यावीत, अशी मागणी शासनाकडे केली आहे. निवेदनावर संघटनेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील, राज्य सरचिटणीस हरीश रस ससणकर, केंद्रप्रमुख एन डी साळवी, सुभाष केरीपाळे आदींच्या सह्या आहेत. विदर्भात शाळा सव्वीस जून पासून सकाळी व एक जुलैपासून नियमित सुरू कराव्यात. महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील यांनी मंत्रालय मुंबई येथे निवेदन देत मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.